नमस्कार, आपण पाहता जनसेवा न्यूज. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाडा. हिमायतनगर तालुका इतर नगरपंचायतच्या समोर गणेशवाडीचे रहिवासी यांनी एकोणीस तारखेपासून उपोषणाला बसले आहेत, जेणेकरून गणेशवाडीमध्ये पाण्याची तीव्र टंचाई असल्यामुळे हे उपोषण सुरू आहे. आणि छत्रपती चौक यामधीलही काही महिला मंडळांनी पाण्याच्या संदर्भात समस्या मांडल्या. या समस्या कशा प्रकारे सोडवल्या जाईल याकडे अधिकारी कोण्या दृष्टिकोनातून विचार करा.
दिले तोपर्यंत म्हणले की हो करतो, आज करतो, उद्या करतो, पण कोणी आलं नाही. आम्ही मोबदल्यामध्ये घरपट्टी आमच्याकडून घ्या म्हणले, घरपट्टी वसूल करायला कोणी आलं नाही. आणि त्याच्यानंतर उपोषणाचा इशारा दिल्याच्या नंतर म्हणत आहेत की आमच्याकडे बजेट नाही पाणी मारून द्यायला,
बजेट नाही म्हणते.
बजेट नाही म्हणत आहे.
हां, मग आता त्या गणेशवाडीमध्ये जे काय आहे लोकांची संख्या एकूण किती आहे जे की
एकूण दोन हजारच्या जवळपास लोकसंख्या आहे तिथली.
मग हे दोन हजारच्या वरची जे लोकसंख्या जी आहे मग यांनी पाणी कुठून आणत आहे?
इकडून तिकडून कुठून विकत घेत आहेत, कोणाच्या घरून, कुठं विहीर भेटली तिथून त्या टँक सायकलला कॅना लावून आणत आहे.
हां हां बरं. आणि जे की आमदार साहेब जे कोहळीकर यांनी म्हटले की काहीतरी टँकर उपलब्ध करून दिले, तर ते टँकरचा पुरवठा व्हायला की नाही तुमच्या गणेश?
त्या टँकरचा पुरवठा होत आहे.
हां
दोन हजार वस्तीमध्ये दोन टँकरनं काही होत नाही.
हां हां
आणि पाणी इतकं खालच्या दर्जाचं पाणी देत आहेत ना, जे फिल्टर पाणी होते ते निरुपयोगी पाणी फेकून दिले जाते, ते पाणी भरून आमच्या गल्ली वाटल्या चालले, हाताला त्याचे फोडे यायलेत, शरीरावर साईड इफेक्ट व्हायला लेकरायच्या, आणि तसं पाणी पाजवल्या चाललं.
हां हां बरं. मग आता काय जे अमर उपोषणाला बसण्यामध्ये जे की आता सरकारकडे काय हे आहे तुमचा प्रश्न?
आमचा प्रश्न एवढाच आहे की बा आम्हाला त्या ठिकाणी दोनशे फूट आहे, त्याला पाचशे फूट बोर करून देऊन त्यात मोटर टाकून लोकांना पाण्याला बोरच्या पाण्याच्या माध्यमातून पाणी मिळावं.
बरं, हे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे काही योजना चालू झाली होती समजा, त्या योजनेअंतर्गत घरपोच नळ आले की नाही?
एकालाही घर परत नळ आले नाही आणि गल्ली परत पाईपसुद्धा आतरला नाही.
असं आहे.
त्याच्यामध्ये तर भ्रष्टाचार एवढा मोठा चालू आहे. लो घरपट्टीच्या नावावर, कोटेशनच्या नावावर दोन हजार रुपये नगरपंचायत लुटायली दो आणि नळाच्या नावावर दोन हजार रुपये ते कॉन्ट्रॅक्टदार लुटायला, आणि एक्स्ट्रा पाईप लागत असेल तर एक्स्ट्रा पैसा काही नाही घ्यायले,
कॉन म्हणजे कॉन्ट्रॅक्टदार कसं लुटाला?
दोन हजार रुपये पाईपाचे ते चार्जेस म्हणून आणि चार्जेस आणि कोटेशन म्हणून नगरपंचायत घ्यायली.
पायपाचे चार्जेस.
कोटेशनमध्ये नगरपंचायत काही काम करणार नाही.
बरं, कोटेशन घेऊन बी तुम्हाला नळ आणि घरापर्यंत येणार गेला समजा.
नाही आला. आणि
बरोबर, असाच प्रकारे समजा भ्रष्टाचार चालू आहे समजा.
भ्रष्टाचार
या संदर्भात जे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत हे पंतप्रधान मोदी सरकारची होती आणि जे पाणी पुरवठा जे मंत्री आहे त्यांना तुम्हाला काय वाटते, त्यांनी या खालच्या स्थळापुरतं जे की जिथं योजनेचा जे भ्रष्टाचार होत आहे, ज्या योजना कुचकामी होत आहे, तर इथं लक्ष द्यावं असं तुम्हाला वाटते का?
यांच्यावर लक्ष द्यावं असं आम्हाला वाटतं, पण यांच्यावर लक्ष देण्यासारखं कोणी नाहीच.
हम्म
कारण की प्रशासन लागल्यामुळे हे नगरपंचायतचे कर्मचारी स्वतःलाच नगरपंचायत आपल्या बापाची प्रॉपर्टी समजायलेत वरिष्ठ सी ओ असताना तहसीलदारच्या याच्यावर लक्ष नाही. तहसीलदार आपल्याच कामात व्यस्त आहे, याच्यावर कोणतीही काही त्याची हे नाही आणि सी ओचा पदभार त्यांना मिळाला, त्यामुळे यांचे बेलगाम घोड्यासारखे झालेले आहे ते.
बरं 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 बरं. आता जे पाण्याची समस्या जे तुमच्या घरीला आहे ते अ, सोडवावं अशी तुमची ज- आणि तेव्हाच तुम्ही उपोषणाला उठणार.
इच्छा आहे आमची. उठ उठणार आम्ही.
बरं, नाव तुमचं?
बालाजी लक्ष्मण ढोणे.
गणेशवाडी आहे ना हिमायतनगर? ठीक आहे, ओके. शिवाजी चौकमध्ये एक की दोन महिन्यापासून पाणी नाही म्हणते. अ, तुमचं घर कुठं आहे?
हेच आहे.
इथं आहे बाजू. मग आता पाणी जे तुम्ही घरी जे भांडे धुवायला म्हणा किंवा अ, टॉयलेटला म्हणा किंवा आंघोळीला, हे पाणीचं किती पाणी लागते सरासरी तुम्हाला?
सरासरी पाचशे लिटर लागते सर.
पर डे?
हो.
मग आता हे पाणी कुठून येते तुम्हाला?
आम्हाला पाणी काहीच नाही सर, टँकर विकत आणायचं आणि घ्यायचं.
किती?
दोन दोन हजार रुपयाला टँकर घ्यायचं.
हं. हां.
चढवायला खूप फजिती व्हायली सर.
हं.
अं, प्रत्येक गोष्टीला फजिती व्हायली, लाईन राहत नाही, काही राहत नाही.
हां. हं.
पाणी देणं झालं शासन. थोडं एक अं, थोडं तरी पाणी द्यावं लागते ना दोन दिवस आड करून. नळ योजना गेलेली आहे इथून, पण नळच घेतली नाही, दिलीच नाही सर नळ.
हं. आ, घरापर्यंत ते जलजीवन मिशनचे अ, नळ नाही आले का?
नाही, आलेच नाही सर.
तुमच्या घरापर्यंत नाही आला नळ?
नाही, आलेच नाही सर, बिलकुल आले नाही. कॉलनीत कोणाच्याच इथं नाही आले.
कोण कोणा मग याच्यापूर्वी कोणती तरी मग पाणी पुरवठा होता का योजना?
नाही नाही, एकही पाणी पुरवठा नाही सर. या हा हा नाही नाही, रेल्वे स्टेशनला नाहीच.
म्हणजे या कॉलनीला पाणी पुरवठाच नाही समजा, कोणतीच योजनेचं
या दोन तीन कॉलनीला पाणी नाही.
पाणीच नाही समजा.
नाही नाही, पाणी.
मग आता काय म्हणायचं आहे की जे आता जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे समजा की म- मोदी म्हणत आहे पंतप्रधान भारत देशाचे की हर घर नल योजना, उनका उद्देश्य यही है, तो इस उद्देश्य के अनुसार ये काम हो रहा है कि नहीं ऐसा लग?
हो हो हाँ. नहीं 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 हो रहा सर, हमारे इधर तो बिल्कुल भी नहीं हो रहा. मोदी जी बहुत अच्छे हैं, हम ऐसा नहीं बोलते कि मोदी जी खराब है, वो बहुत अच्छे से है, उन्होंने उनका काम कर रहे सर, मगर हमारे हिमायत नगर में डेवलप नहीं हो रहा नल का काम, बिल्कुल भी नहीं, बिल्कुल नहीं.
हम्म, हाँ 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 हम्म एक भी नहीं.
पानी नहीं ना सर, एक टाइम पानी नहीं हमारे लिए.
हाँ, तुम्हारे यहाँ पे नहीं.
नहीं नहीं
अभी वो मैंने देखा था वहाँ पे कि नहीं, वो बाजार अ, म, बाजार भरता कि नहीं, वहाँ पे ब- बहुत बड़ी टाकी अ, है.
होंगी सर, उधर उधर होंगी बैठे वाली, पर हाँ हमारे इधर नहीं है सर.
हाँ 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 तुम्हारी इधर यहाँ गली में नहीं चाहिए पानी और कौन सी योजना भी नहीं है यहाँ तक.
नहीं नहीं हाँ. नहीं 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 सर, हम तो भी हमारी परिस्थिति थोड़ी अच्छी है तो हम तो भी पानी बिकट ले रहे.
टाकी जरी एखादी बसवली.
हाँ,
जिसकी परिस्थिति अच्छी नहीं है सर, वो बहुत पानी को भटक रहे, उनको तो बिल्कुल पानी नहीं है.
अरे बाप, हाँ
जैसा सुतार का घर होगा पांचाल बोल के हमारे बाजू में, उनको तो बिल्कुल भी पानी नहीं है सर.
हाँ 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 हाँ.
ये बरोबर नहीं है, पर आप क्या कर सकते?
अभी सरकार को क्या संदेश देना है तुमको?
खाली पानी की योजना करो हमको, दो दिन आड़ करके एक दिन भी पानी दिया हमको नल योजना तो बहुत उपकार हो गए मोदी जी के और सरकार के.
हाँ हम्म, बरोबर. मग अभी जो पानी नहीं बोल रहे, अभी वो टॉयलेट के लिए तुमको जो अगर चार पांच सदस्य है समझो, पानी ज्यादा लग रहा और वो ये समस्या बहुत ये हो रही है ना, कठिन हो रही.
हाँ हाँ हाँ, बहुत जरूरी है पानी सर जीवन के लिए.
हाँ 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 पानी
खाना नहीं रहा तो चलेगा, मगर पानी की बहुत जरूरत गिरती, पर क्या करते, पानी नहीं है.
ठीक है ठीक है ठीक है.
हाँ
पानी और नल योजना जो है जल जीवन मिशन अंतर्गत, वो तुम्हारे घर तक नल चाहिए ऐसा?
हाँ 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 बिल्कुल चाहिए सर.
हाँ, ओके ओके ओके, ठीक है.
अ, हिमायतनगर अ, हे छत्रपती नगर होय का?
छत्रपती नगर पोलीस स्टेशन जवळ.
हां काका, अ, माय अ, तुम्ही बोला.
हं.
अ, इथं पाण्याची जी अ, योजना आहे समजा जलजीवन मिशन योजनेअंतर्गत जे की प्रत्येक घरी नळ देण्याची योजना योजना ही केंद्र सरकार थ्रू केली होती, परंतु या नळ आला का तुमच्या घरापर्यंत?
नाही नाही, दोन वर्ष झाली पाईप लावून टाकून,
नाही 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 पाईप टाकून ठेवले.
हां हां हां
दोन वर्ष
नळच नाही आणखी.
नळ नाही, पाणी नाही,
नाही, पाणी नाही बोरला, इकडे सगळे बोर गेले.
दोन वर्षाला काहीच नाही खाली.
सर्व बोरं आटले समजा.
हो.
मग हे आटल्याच्या नंतर कोणत्या टँकरद्वारे वगैरे तुम्हाला पाणी आहे का
टँकर नाही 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 टँकर नाही ते.
नाही, गावात आहे, आमच्याकडे नाही टँकर.
तुमच्या भागामध्ये? नाही. म्हणजे हे कोणतं चो- हे गल्ली होय?
नाही, छत्रपती.
छत्र छत्रपती नगर.
छत्रपती गल्लीमध्ये तुम्हाला अ, टँकरची व्यवस्था नाही.
नाही नाही नाही.
बरं, आता टँकरची व्यवस्था नसल्यामुळे मग आता जे तुम्ही भांडे जे घासत आहे किंवा धुणं धुत आहे किंवा आंघोळ पाण्यासाठी
हं.
विकत घेत होते, विकत घेतो टँकर.
हे पाणी कुठून आणत आहे? काय टँकर काय रेट लागायला तुम्हाला?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये टँकर, पाचशे रुपये टँकर.
हो ना.
बरं, आता किती दिवस तुम्ही पाणी विकत घेतल्या?
हा, दोन तीन दोन महिन्यापासून व्हायला.
दोन महिन्यापासून पाणी विकतच घेत आहात समजा.
हो.
परंतु कोणता जे नगराध्यक्ष म्हणा जे काय इथं आहे किंवा कोणी सरकारी लोक म्हणा इकडे येणार गेले, काय विचारपूस काय करणार गेले का?
कोण नाही आलं, कोणी नाही, कोणी नाही, कोणी
कोणी आलं नाही, आम्ही काय हे केलं नाही, खरं सांगा का.
हं. बरं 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 बरं. मग आता तुमचं बी नळाचं पाणी आटलं, मग आता सरकारकडे तुमची काय इच्छा आहे की जे स- जे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम करायला हां पाणी द्यावं आहे की नाही, एवढी तुमची इच्छा आहे.
हो. काय नाही, आम्हाला पाणी द्यावं त्यांनी एवढं इच्छा आहे, बाकी काही नाही.
बरं. नगरपंचायत समोर जे तुम तुमच्या गल्लीतले जे उपोषणकर्ते जे बसलेले आहेत समजा पाण्याच्या संदर्भात, अ, तुमचं नाव परिचय सांगा काय ते. हां, नाव.
माझं नाव सुमित बालाजी कागणे, मी वार्ड क्रमांक चारमधला रहिवासी आहे.
हे उपोषणकर्ते जे पाण्यासंदर्भात बसले तर गलीला पाणी बरोबर पुरवठा व्हायला की होईना गेलं, काय समस्या आहे?
पाणीचा पुरवठा झाला असता सर तर हे उपोषण आलं असतं का?
हां
आज वेळ आली असती का?
हां
नगरपंचायतला वारंवार कळवल्यानंतर सुद्धा कुठलंही कोणी यायला तयार नाही, बघायला तयार नाही.
हं. हां. आणि जे काही गलीमध्ये दोन टँकरचा पुरवठा पाण्याचा होत असतो असं स- सांगितलं तर ते काय?
दोन टँकर गल्लीमध्ये येत आहेत त्याबद्दल काही विषय नाही, पण पाणी कुठलं येतंय काय माहिती नाही, दूषित पाणी आहे असं आढळलं आम्हाला.
हं. हं.
बघण्यात आलं की लेक लहान लहान लेकरांच्या स्किनवर म्हणजे हातावर, चेहऱ्यावर त्या पाण्याचे असे दूषित प्रमाण परिणाम चालू आहेत की त्यांना फोडं येणं, अंग खाजणे, हे असे काही प्रॉब्लेम चालू आहेत.
हं. हं.
ते पाणी पण कुठलं कोणाला माहीत नाही.
नगरपंचायत म्हणत आहे की चार पाच टँकरचा पुरवठा होत आहे, याचं म्हणणं काय वाटते तुम्हाला?
नाही नाही, चुकीचं आहे. दोन टँकरचा पुरवठा आहे, ते पण पाणी नगरपंचायत चेक करावा कुठलं पाणी आहे काय नाही. गोरगरीब जनता आहे, त्यांना शंभर दोनशे पाचशे रुपये रोज मजूरचे लोक असतात, त्यांना दवाखान्यात स्किन स्किन का डॉक्टरमध्ये नांदेडला जावं लागतं सर.
बरोबर,
त्यांना हजार रुपये दोन हजार रुपये खर्चाला पुरतात का?
पुरत नाही. अं, त्या संदर्भात तुम्हाला स्वच्छ पाणी वगैरे पुरवठा हवा आहे की नाही? तर उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की रिबोर करावं, अं, जे की अं, नगरपंचायत म्हणत आहे की पाचशे फुटाचं जे बोर आहे त्याला अलाउड नाही. हो, तर दोनशे फुटापर्यंत अलाउड आहे, परंतु आणि काय दुसरीकडे इकडे कोणीकडे बोर मारायचं किंवा किंवा दुसरीकडून पाणी आणायचं, तसं काय वाटते तुम्हाला?
नगरपंचायतला जे सुरळीत वाटतं ते केलं तर बी आम्ही त्यांच्या पाठीशी आहे, तसा काही विषय नाही.
हं.
जेवढं होईल तेवढं त्यांनी मदत केली पाहिजे.
हं.
घरपट्टी असेल ठीक आहे, तुम्ही वसुली करा, त्याच्यातून काही पैसे लावा, आमदार आहेत, खासदार आहेत, तुम्ही त्यांना बोला.
हं. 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 हं.
असा विषय नाही की होत नाही गडे म्हणून.
हं.
आता सीओ मॅडम कालपासून भाऊ आमच्या बसले उपोषणाला, सीओ मॅडम अजून इथं व्हिजिट केलेले नाहीत.
हं. उपोषण उपोषण करताना भेटले नाही वगैरे नाही समजा.
हे काय पद्धत चालू आहे? नाही भेटलं तुम्ही विचारू शकता.
बरं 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 याचा प्रश्न जे गाव गल्लीतला जे प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न ते लवकरात लवकर सुटा असं तुमचं म्हणणं आहे.
शंभर टक्के लवकर लवकर सॉल्व्ह केला पाहिजे.
हां
नाही केला तर आमचा नंतरचा विचार आम्ही करून नंतर काय ॲक्शन घ्यायचं असेल आम्ही आमच्या पद्धतीने घेऊ.
हां
मग
नंतरचं ॲक्शन तुम्ही सर्व आज एक एक उपोषण करता.
शंभर टक्के आम्ही घेणार. आज एक आहे, उद्या शंभर इथं उभा करायला आम्ही कमी जास्त करणार नाही.
हां तुम्ही शंभर जण येणार का उपोषण यांना सहकार्य करण्यासाठी?
हो, येणार ना, शंभर टक्के करणार सहकार्य.
हां
आणि पाण्याची अशी अतोनात अशी भयानक परिस्थिती चालू आहे. पाणी पाण्यासाठी एक एक किलोमीटर दूर जावं लागत आहे आम्हाला.
बरं,
त्यामुळं आमचे भाऊ बालाजी ढोणे त्यांनी उपोषणाला बसले, यांना आमचा भरपूर पाठिंबा आहे.
चला ओके. हिमायतनगर येथे गणेशवाडी येथे पाण्याची समस्या जाणवल्यामुळे जास्त प्रमाणात पाण्याची भटकंती सुरू आहे. दोन ट्रॅक्टर आमदार साहेबांनी दिले, परंतु पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे होत नाही आणि पाण्याची समस्या असल्यामुळे काही लोकांना त्वचारोग म्हणा किंवा अंगावर फोडं येणे अशा स्वरूपात तिथे त्यांनी उपोषण करताना समस्या सांगल्या. त्यानंतर छत्रपती चौकमध्ये अक्षरशः आतापर्यंत कोणत्याही प्रकारे नळ योजना गेलेली नाही अशा संदर्भात लोकांनी चर्चा केलेली आहे. आणि जलजीवन भारत देशामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत हर घर नल योजना या अंतर्गत खरोखर अक्षरशः ही योजना फेल की काय असा प्रश्न ज सामान्य जनतेतून निर्माण होत आहे. कारण की हर घर जल आणि नल हे पोहोचलाच नाही. याकडे वरिष्ठ अधिकारी वर्ग, पाणीपुरवठा अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन जे लोकांच्या समस्या आहेत ते कशा प्रकारे मिटल्या जाईल याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आणि जेव्हा सी ओ आम्ही भेटायला गेलो तर सी ओ वगैरे नगरपंचायतीमध्ये राहत नाही, याही समस्या निर्माण झाल्या. अशा प्रकारे अधिकारी फोन उचलत नाही आणि त्यामुळे खरोखरच हिमायतनगरचा दावेदार अधिकारी कोण असाही जनतेमधून प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आपण पात्रा जनसेवा न्यूज.